पैठण भारतीय जनता पार्टीचे युवा नेते ज्ञानेश्वर शरदराव दहिवाळ उर्फ माऊली हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक बारा मधून नगरसेवक पदासाठी निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. ज्ञानेश्वर दहिवाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार ते गेल्या दहा वर्षापासून विविध सामाजिक, धार्मिक व सांस्कृतिक उपक्रमांमध्ये सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन कार्यक्रमाचे आयोजन करत असतात. पैठण शहरातील भाजी मार्केट, सुतारपार, विठ्ठल मंदिर, पाच पिंपळ गल्ली, हरिहरेश्वर मंदिर, गणेश घाट, रंगाराहटी, टेकाळे गल्ली, सराफा गल्ली, नगर परिषद, नागघाट, तीर्थखांब, प्रतिष्ठान कॉलेज, शनी मंदिर, वाल्मिक वस्ती, पॉवर हाऊस, नेहरू चौक, पावटा, बालाजी मंदिर, गाझीवाडा, कापड मंडई भाग, बागवान मोहल्ला, दुर्गावाडी, सुतारपार गल्ली या भागातील सर्व मतदारांशी थेट संपर्कात असतात. सोबतच भारतीय जनता पार्टीच्या पैठण शहर, तालुका व जिल्ह्यातील अनेक दिग्गज भाजप नेत्यांशी त्यांचा परिचय असल्याने प्रभाग क्रमांक बारा मधून त्यांना उमेदवारी मिळण्याची अपेक्षा आहे. उमेदवारी मिळाल्यास मी या प्रभाग क्रमांक बारा मधून सर्वसामान्यांच्या जोरावर निवडून येईल, असा विश्वास ज्ञानेश्वर दहिवाळ यांनी व्यक्त केला आहे. या भागातील स्वच्छता, पाणी, आरोग्य, नियमित पाणी पुरवठा, लाईट या समस्या प्राधान्याने सोडविण्याचा प्रयत्न करणार असल्याचे इच्छुक उमेदवार ज्ञानेश्वर दहिवाळ उर्फ माऊली यांनी सांगितले आहे. यापूर्वी पक्षाने दिलेली प्रत्येक जबाबदारी त्यांनी पार पाडली आहे. आतापर्यंत कसलाही राजकीय वारसा नसतानाही नातेसंबंध, सामाजिक भावना जपलेल्या आहेत. युवक आणि तरुणांच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर राहणार असल्याची ग्वाही ज्ञानेश्वर दहिवाळ यांनी दिली. टेन news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.